हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर आज बघा ज्योतिताई आले, दोघींचे लय भांडणं झालते दुपारी. मला सोडून फिरायला जाते ती. कशी ननंद म्हणावं ह्यांना अशी?
नाही हो, तुम्हाला
ननंद अशी असती का सांगा तुम्ही?
नाही, तुम्हाला सोडून नाही गेले, माझ्या मैत्रिणी जबरदस्ती गेलते म्हणून गेले. ऐकून घ्या माझी जरा.
लय रुसले होते त्यांनी. घरी कधी असताय, काय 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 मेसेज केलते. म्हणलं मी नसते कधीच घरी.
म्हणून ते तुम्ही ना बाळ सांभाळायला गेलते म्हणून सॉरी बर का, म्हणून तू डिस्टर्ब नाही केला, फोन नाही केले तुम्हाला.
सॉरी नका म्हणू व्हिडिओमध्ये, सॉरी नका म्हणू व्हिडिओमध्ये.
हा.
व्हिडिओमध्ये सॉरी एकदम नसती. मैत्रीण मित्रीणमध्ये आपल्या सॉरी बिरी काही नसती.
अगं मैत्रीण का ननंद?
आणि मी पहिली गोष्ट आहे ना, त्यांना एक सांगते की मला नाते कुठलेही कडेपर्यंत गेले नाहीत, दार्जिन नाही आहेत.
ननंद आहे.
मैत्रिणीचंच नातं तेवढं आत्ता चालू झालं होतं आणि तेच राहू द्या. तुम्ही भावाची बहीण भावाजवळच थांबा, माझ्याशी मैत्रिणीच राहू द्या.
मी कायम तुमचीच आहे.
नंदा नको, नंदालाही दादागिरी करते ती. नको बाबा आपल्याला नंदा.
मी नाही करणार.
निघून गेले ती नंदा ते.
मी करणार नाही. कट कर,
उचलत
कट कर.
उचलतच
तर आज लई भांडले बघा मैत्रिणीला. भावाची बहीण म्हणते त्यांनी, त्यांच्या भावाच्या बायकोचा रुसवा काढायला आलते.
एवढं रात्री मी बाहेर येत नाही, ह्यांच्यासाठी आले आज इथं.
एक लेकरू कसं रुसतंय, एक लेकरू कसं रुसतंय आणि आई रुसवा कशी काढायला ती तशी आली होती बरं का ज्योतिताई. खरंच त्या आल्याने एकदम असं पाठीमागं गळ्यात पडल्या तेव्हा रडायला आलतं मला, पण भांडायला पण लय आलं. सोडून सोडून जाते अहो फिरायला.
नाही हो, मी फर्स्ट टाइम गेले, मी कधी बाहेर जात नाही.
त्यांच्या नवीन नवीन जुन्या जुन्या मैत्रिणीसोबत जाते ती मला सोडून.
नाही नाही नाही, सगळं तुम्हीच आहे माझे सगळं.
तरी माई पण आली आहे बघा इथं.
नको नको, मला नको घ्या.
नको नको म्हणतेय व्हिडिओमध्ये. माई जर आमची लाजती आहे, कारण दिल्या घरी सुखी राहायचंय तिला, <laughs> म्हणून व्हिडिओमध्ये नको म्हणतेय. तर आज ज्योतिताई आल्या, छान वाटलं खरं. त्या येतात असं.
त्यांनी येत नव्हते म्हणून मी रुसून बसले होते घरी. रोज मी फोन करायची.
आता आमची जवळजवळ 3 आठवडे झाले भेट नव्हती, आहे ना ज्योतिताई? 3 आठवडे भेट नव्हती आपली.
कटकर म्हणलं ना.
3 आठवडे भेट नव्हती.
उचलत नाही पण म्हणून कट कर.
व्हिडिओ चालू आहे.
आलं की साईडचं हे कर फक्त. तर बघा आई कशी लेकराचा रुसवा काढते तसं ज्योतिताई आलं. आम्ही आज 3 आठवडे झाले भेटले नव्हतो मैत्रिणी. एक गल्ली फक्त मध्ये आहे, पण अजिबात भेट होत नाही या खरं तर. त्या सारखं फोन करतायत, मी फोन पण करत नाही आहे त्यांना. मैत्री असावी तर अशी असावी. खरंच त्यांनी मैत्रीचे नाते सगळे नाते निभावते. माझ्याच्यानीच होत नाही फोन करणं. आईला अजून फोन करत नाही, कुणाचे येईल त्यांचेच बोलते, स्वतःहून फोन करत नाही. माझी ती एक घाण सवय आहे. आता मला उद्या मेसेज नक्कीच कमेंट कोण तर करणार आहे की कॉल करत जातो मैत्रिणीला म्हणून.
माझा जीव आहे हो शेवटी. मला कुठलं माहेरचं कमी महसूस करून नाही दिले, त्याच्यामुळं मला खूप भावाचं पण एवढंच प्रेम भेटले, ताईचं पण एवढंच प्रेम भेटले मला.
मला
म्हणून मला ना जीव तुटून येतो, ह्यांच्यासाठी येते.
चला आता
एवढं मैत्रिणी भेटले पण अशा नाही भेटले होते.
बहिणीबद्दल भावाकडनं ऐकून घेऊ 2 शब्द आता.
भाऊ बघा कसा आराम चालू आहे. भाऊ आज कसे बसलेत. भाऊ, तुमची बहीण आली भेटायला, कसं वाटतंय आज?
छान वाटते.
हा.
तू भांडत आहे की.
अरे अरे अरे, ते लाव. मी भांडले नाही हा तुमच्या बहिणी संग. तुम्ही पण तुमच्या बहिणीला सांगा, माझ्या बायकोला सोडून कुठं जात जाऊ नको म्हणून.
हा, जात जाऊ नको. बायकोचं काय जोर आहे काय?
जोर आहे, जोरा.
मग?
लय जोर आहे हा. बरं.
म्हणजे माझ्या बहिणीने तुला विचारायचं आणि मग जायचं?
हा, तुमच्या बहिणीने मला विचारायचं.
का बरं?
विचारायचं.
कशासाठी?
विचारायचं.
का बरं?
विचारायचं.
काय कारण?
आज काय गावठी पद्धतीने ती काय बहीण आली म्हणून लय नटा लागले बघा खूप. काय टॉवेल बिवेल घेऊन बसले ती बघा.
काय विचारायची गरज आहे? हा?
विचारायचं मला पण.
का बरं पण?
विचारायचं.
काय विचारायचं पण?
अहो, विचारलंच पाहिजे तुमच्या बहिणीने मला.
का बरं?
भावजागिरी दाखवायला नको कमी.
अरे वा, म्हणजे भाऊ मुठीत आहे, बहीण पण मुठीत किती काय हा?
मग भाऊ मुठीत बस नाही ना, आता बहिणीला बसून घेते. ज्योती ते नुसतं हसते बघा. भाऊ लय कौतुक करायला लागले, दादागिरी करायला लागले भाऊ. आता तुम्ही काय मुठीत बिठीत बसू नका बहीण भावंड. माझ्याच्याने काय तुमच्या भावाला स्वयंपाक घालणं होत नाही. ज्योतिताई, घेऊन जाऊ तुमच्या भावाला इथनं.
नाही घेऊन जाणार, इथंच ठेवणार आहे.
कंटाळा आलाय तुमच्या भावाला सांभाळून.
आता तुम्हाला कंटाळा तर परत कसं हो, माझ्या भावाशिवाय तुम्ही राहशील का?
लय राग आला होता बरं का आज ज्योतिताईंचा. लय म्हणजे लय भयंकर राग आलता. मला असं रडायला पण आलं की ह्यांनी बाई सकाळी बोलले आपल्याशी, न सांगता कसे काय गेले, आपल्याला सांगितलंच नाही. त्यांनी जाण्याचा राग आला नाही बरं का, आपण कुणावर अशी जबरदस्ती नाही करू शकत. त्यांनी गेलेला राग नाही आला, पण आपल्याला सांगितले नाहीत ते, म्हणजे बोललेच नाही ते की मी जाऊन आले किंवा गेल, ते काहीच नाही बोलणं झालं, म्हणून राग आला आणि धडाधड स्टेटस टाकले ती. भावाला लई रडायला आला आज, भावाच्या बहिणीचं ध्यान झालं, जुन्या आठवणी जाग्या झाल्या ज्योतिताई आल्यावर. तर आजची चर्चा बहीण भावांवरच आहे बरं का. राखी पौर्णिमा जवळ आली आहे. हे नाते असेच कडेपर्यंत जाऊ द्या.
आमचं नजर तुम्ही लावू नका.
दुनिया दुनिया किती बी काही बी सांगू द्या, सोनाली अशी आहे, तिचा नवरा असा आहे, तिचा लेकरा असे आहेत, कुणी काही सांगू द्या ज्योतिताई, पण हे नाते असेच निभावा, कडेपर्यंत जाऊ द्या.
माझ्याबद्दल पण तुम्हाला कुणी किती बी काय सांगू द्या, तुम्ही माझ्याबद्दल असंच चांगला राहा.
नाही, तुमच्याबद्दल कोणी सांगितलं तर मी ऐकतच नाही. फक्त तुम्ही स्टेटस टाकले ना मला सोडून कुठे गेलेलं, मग प्रॉब्लेम आहे.
युट्यूब स्टार आता मग.
हा, युट्यूब स्टार आहे. हे बघा, भावाची भाची, बहिणीची लेक आहे त्यांच्या, आणि इकडं पोरगा आलंय बघा आता.
हाय कर रे.
हे भाचा आहे आणि ही भाची आहे बघा. पोरं गरीब आहे ती ज्योती त्यांचे दोन्ही पण लई जीव लावते. ज्योतिताईंसारखंच आहे स्वभाव पोरांचा पण.
कुणी काय सांगू द्या ज्योतिताई, काही फरक पडत नाही.
मला ना पुण्यात
तुम्ही दिवसभर घरी असतात, त्यामुळे तुम्ही डोक्यात विचार घेता, मी विचार घेत नाही.
नाही, मला पहिल्यांदा पुण्यात आल्यावर मला असे भाऊ वहिनी कुणी भेटलेच नव्हते. एवढ्या मैत्रिणी होते पण कुणी मला असं एवढं प्रेम नाही दिलं होतं एक घरचं सारखा. पण ह्यांच्याकडून मला भेटले आणि ह्यांच्यामुळं मी बाहेर निघण्याचा प्रयत्न केले.
ज्या दिवशी
माझा नवरा ह्यांच्यामुळंच मला आज बाहेर सोडतो.
होय हो.
ह्यांच्यामुळं मी काय तर थोडं बाहेरचं बघते, नाहीतर मला कधी अलाउड नव्हतं माझ्या घरातलं बाहेर निघणं.
बघा ज्योती त्यांची कंडिशन सांगते.
माझ्या भावामुळं, माझ्या वहिनीमुळं मी बाहेर निघले आजचा दिवस.
आमचा आमचा भाऊ आगाव आहे असं म्हणते आणि त्यांचा भाऊ गरीब आहे म्हणते ती.
नाहीतर एवढं रात्रीचं सुद्धा माझं अलाउड. अहो दोघं पण चांगले सोन्यासारखं भेटलेत मला.
बघा तुम्ही आता. हा तेच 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 तेच.
अशाच मला राहून द्या माझं शेवटपर्यंत.
माझा भाऊ त्यांनी आगाव आहे म्हणते, जाच करतेत आणि ह्यांचा भाऊ गरीब आहे. हे इथं बसलेलं ह्यांचा भाऊ गरीब आहे म्हणून. बघा आता काय सांगावं, जग उलट चाललंय. आपलं म्हणजे बाबां, लोकाचं म्हणजे काय, नवरा लोकाचं हे भाऊ आहे म्हणून भावाचं कौतुक करायली. पण ज्योतिताई कोणी काही सांगितलं ना आणि मैत्री करू दे, नात्याने काही बी असू द्या, ज्या दिवशी आम्ही मरू ना त्याच दिवशी ते नाते संपतील, तोपर्यंत हे नाते संपणार नाही एवढं खात्री. काय हो, बरोबर ना?
शेवटपर्यंत असाच राहणार आहे. आणि तुम्ही पण तुमच्या भावासंग भांडू बिंडू नका, चांगला असंच प्रेमाने राहा.
पिसे बरोबर ना?
तू म्हणते म्हणले बरोबर आहे.
मी म्हणते म्हणजे बरोबर आहे. बरं ठीक आहे, मी माझं सांगितलं, तुमचं विचारलं नाही मी, तुमचं सांगा म्हणते.
आणि शेवटपर्यंत असंच राहून द्या. आमचं नजर नका लागू द्या भावा बहिणीला आणि वहिनीला, कुणाचा बी नजर नको लागू द्या.
भावा बहिणीला लागली तरी आम्ही तिकडं ढकलून देत आहोत नजरेला, उंबऱ्याच्या बाहेर अलाउड नाही आहे, अलाउड नाही त्यासाठी.
खरंच खूप मला चांगलं भेटले आयुष्यात. मला बाहेर जाण्याचं योग्यच नव्हतं. म्हणजे एक माझा भाऊ येऊन घरी येऊन रिक्वेस्ट केले. स्वतःचा भाऊ पण एवढं नाही करत होते घरी येऊन, नवऱ्याला सांगण्याचं एवढं हिंमत नसतो. पण हे भावाने येऊन मला एवढं कौतुक करून, त्यांचं हे करून, रिक्वेस्ट करून मला बाहेर काढलेच आजचा दिवस. आयुष्यभर मी जेव्हा माझं मातीत माझं होईल तेव्हाच
अरे नका असं बोलू.
नका असं बोल.
माझ्या भावाचा माझा रिश्ता संपल. तर माझा आत्मा पण बोलतो त्यांच्या संघाच असतं.
नाही नाही, असं काही नका बोलू. नाते हे निभवायचेत, आपण नाते कसे पण निभवूया.
नाही, मी शेवटपर्यंत भाऊ म्हणलेले भावाचं नसते.
कुणी काही सांगितलं ना.
फक्त माझ्याबद्दल कुणीही बाहेरचं सांगू द्या, ऐकू नको.
जय भीम, जय भीम,
अगं बाई ग.
जय मल्हार, जय मल्हार,
Good night.
चला उशीर झाला.
Good night. भरपूर झालाय व्हिडिओ आता. आणि ज्योतिताई तुमचं प्रेम असंच राहू द्या, तुम्ही मोठे आहेत आमच्यापेक्षा. दोघं बहीण भावंड एकाच वयाचे असतील बघा, पण मी लहान आहे.
सकाळी लवकर उठलो,
माझ्याकडनं मी काही जर बोलले असेल तर
लवकर जायला होता.
ते काय माहिती गाडीत
सॉरी. मला राग आला होता तुम्ही गेलेले त्याबद्दल परत सॉरी म्हणते तुम्हाला.
द्या आवाज त्याला.
एवढ्या मोठ्या
नाही नाही नाही,
काय असतं ते?
व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सॉरी म्हणते.
मी तुम्हाला सॉरी मागते, त्याच्यासाठी मी एवढं रात्री तुमच्या घरी आले.
आणि तुम्ही समजूत काढायला इथपर्यंत आले, खूप छान वाटलं.
हो, असं नका बोलू.
आम्हाला पण आधी कपकेकच वाटला, आम्ही फ्रीज मध्ये नेऊन ठेवलं.
आणि खरंच खूप उशीर झाला तरी पण ज्योतिताई घरी आले.
खूप त्यांच्या मनाला मी लई दुःख पोहोचवले म्हणून मी आले हो एवढं रात्रीची त्यांना
पप्पा म्हणते ते
मी
भेटायला.
ए नाही, कपकेक नाही ते बघ ना.
अक्षरशः आले तर कामावरनं उठले नाही मी. 7 वाजल्यापासून एका जागेवर होते, त्यांनी आल्यावरच उठले मी, एका खुर्चीवर बसलेली.
मला माहिती होतं तुम्हाला मनाला खूप लागले होते म्हणून मला आज रावलं नाही, मला तुम्हाला बोलायचं होतं, तुम्ही फोन नाही उचलत होता, त्यासाठी मी इथं आले, तुम्हाला भेटले.
माझं लक्ष अजिबात नव्हतं. त्यांनी फोन केला असतं की मी उचललेच नसतं.
हा, म्हणून मी आले आज.
उचललंच.
ह्यांनी म्हटले होते आज मी घरीच नसणार, कायम नाही नसणार नाही. एवढं मला मराठी येत नाही बोलायला, पण मी बोलते.
मराठी बोलते, कन्नड बी.
<laughs> बोलायचं. चला, गुड नाईट.
तर चला, गुड नाईट सगळ्यांना. श्री गुरुदेव. आज बहीण भावंडाबद्दल चर्चा झाली. आमची ननंद भावजाची जोडी अशीच राहू दे देवा, कुणाची नजर नको लागू देऊ. आणि पहिली तर माझी मैत्रीण आहे आणि नंतर भावाची बहीण ननंद झालेली आहे. तर अशीच राहू द्या आणि असंच तुमची माया राहू द्या आमच्यावर. मी लहान आहे, राग रुसले तरी पण रुसवा काढायला असंच पळत या, छान वाटते एकदम. तर चला आता माई, माई बघा आमची माईचं काय काम चाललंय बघा एकदा.
Bye, good night.
आणि हे तम्मा आमचा शंभू, शंभू आहे शंभू.
मामाचा लाडका आहे.
मामाचा लाडका आहे. खूप छान असं बोलते. पोरं पण खूप छान आहेत स्वभावानी. मोठा पण बाय चान्स आलेला आहे व्हिडिओमध्ये त्यांचं, ते एक टाकला होता मी एक कार्यक्रम फंक्शन त्यांच्या घरचं, तो पण छान आहे. पोरं खूप छान आहेत स्वभावानी आणि आमचा भाऊ पण खूप छान आहे. ही ननंदच खडूस आहे बघा. तर बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.